नमस्कार, मी नवनाथ नगर पंचवटी येथून बोलत आहे. आम्हाला सध्या आमच्या एरियामध्ये कुत्रे इतके त्रास देतात की बस, म्हणजे घरात घुसतात, बाथरूममध्ये जातात. आमच्या तर संडासमध्ये घुसले आणि दरवाजा तोडला. त्याच्यानंतर एका कुत्र्याला जखम झालेली, त्याचं सारखं रक्त गळत असतं. इथे लहान लहान मुलं खेळतात, हे होतात, त्यांना इन्फेक्शन होण्याची आम्हाला भीती वाटते. रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्यांना इतके कुत्रे मागं लागतात की बस काय, जे पकडायचं. लहान मुले असतात कॉलेजला जाणाऱ्या, लहान लहान मुलं असतात दुकानावर जाणारे, त्यांना पण त्रास होतो.
राहतो.
इथे सगळ्यांनाच खूप त्रास होतो. पण आता आम्ही म्हणजे इतके दिवसापासून सहन केलं, पण आता खूपच म्हणजे त्याचा त्रास खूपच वाढलेला आहे कुत्र्यांचा. त्याच्यामुळे आमची अशी विनंती आहे का त्याचं काहीतरी त्यांच्यावर,
नमस्कार.
तर आमची अशी विनंती आहे की नगरपालिकेने याच्यावर काहीतरी उपाय करावा आणि त्याचा बंदोबस्त करावा. म्हणजे निदान आमचे लहान मुलं, स्त्रिया ज्या जाता येतात रस्त्याने जाणारे येणारे, यांना काही त्रास होऊ नये म्हणून.
मी पंचवटी नवनाथ नगर येथील रहिवासी आहे. आम्हाला कुत्र्यांचा फार त्रास आहे. कुत्रे हे इतके त्रास देतात, अगदी लहान लहान पोरांच्या अंगावर धावून जातात. आम्ही समजा एखादी गाडी व्यक्ती चालली आहे गाडीवरून, त्याच्याही मागं असा धाव घेतात. एक आता स्त्री कालच गर्भवती होती, ती गाडीवर चालली होती, तिच्या मागे असे धाव घेतला त्या कुत्र्यांनी, त्या बाईला अक्षरशः गाडी गाडीवरून खाली ओढून टाकलं त्यांनी.